म्हणतात. आपण जन्माला आल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आपल्याला कोण ज्ञान देतं? आपली आई. बऱ्याच लोकांना ते ज्ञान कमी पडतं, मग ते लग्न झाल्यावर पुन्हा घेतात. माझं कीर्तन थोडं फोरजी आहे. जुन्या काळामध्ये बघा, खरंच सुख होतं महाराज, होतं की नाही सुख? भाकरी करायच्या म्हटलं तर काटवटीत भाकरी कराव्या लागायच्या, पण त्या काटवटीतल्या भाकरीला चव होती महाराज. काटवटीतली भाकर टम फुगायची महाराज. आता करणारी फुगती पण भाकर काही फुगत नाही बुवा. काटवटीतल्या भाकरीला जी चव होती ना, ती परातीतल्या भाकरीला अजिबात राहिलेली नाही. तुम्ही कोणी कोणी काटवटीतल्या भाकरी खाल्ल्यात हात वर करा बरं. वा, बऱ्यापैकी लोक आहेत तुम्ही, बऱ्यापैकी लोकांनी काटवटीतल्या भाकरी खाल्ल्यात, परातीतल्या पण तुम्ही खाल्ल्या असतील, बरोबर? काटवटीतल्या भाकरीला चव का परातीतल्या हो? काटवटीतल्या. का बरं काटवटीतल्या भाकरीला चव लागत नाही? मी एक दिवशी बसल्या बसल्या विचार केला, मग माझ्या लक्षात आलं काटवटीतल्या भाकरीला चव लागलीच पाहिजे, कारण भाकर करत असताना काटवटीला पाय ठेवण्यासाठी दोन काना असतात. बाया त्या कानावर पाय ठेवून मग भाकर करतात, म्हणून चव लागते. परातीला कान नसतात. अगोदर पायाचे दोन अंगठे गुंतवावे लागतात. कशी काय चव लागेल त्या भाकरीला? त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेली भाकर आपल्या ताटात येते हो. कशी काय चव लागेल? चला असू दे. म्हणताना सगळ्या जणी गोड भजन करायचं, फक्त महिला मंडळ. नामदेव जनाबाई. वा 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 वा. मागच्या पण म्हणायचं बरं का, मागं पण बसलेल्या एक पण महिला चुकली नाही पाहिजे. ऐका, ज्या ज्या म्हणणार नाहीत ना त्याची लाडकी बहीण बंद पडेल बरं का. हा, आणि ज्याची बंद पडली असेल त्याला हे भजन केलं तर सुरू होईल. सगळ्यांना मोठ्या प्रेमानं भजन करा. नामदेव जनाबाई, वा, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, वा वा, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, क्या बात है. नामदेव जनाबाई, टाळी काही वाजत नाही. अरे टाळी वाजवायला सांगितली होती, तरी मी काही काही म्हणणार, काही काही म्हणत होत नाही. जाऊ द्या महिलांनो, तुम्ही भजन केलं खरं, पण तुमचं भजन काय मला पटलं नाही भाऊ. भजन कसं असतं माहिती आहे का तुम्हाला? भजन किती गोड करावं लागतं, भजन किती शिस्तीत करावं लागतं आणि भजन किती जोरात करावं लागतं, हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर आता आमच्या पुरुष मंडळीचं ऐका. हे बघा, तुमच्या जीवावर लय वजनानं बोलतोय त्यांना. माझी सगळी इज्जत तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरवा घालायची का काय करायचं. सगळ्या पुरुष मंडळीने हात वर करा. पाठीमागं बसलेले, खुर्चीवर बसलेले, ज्याला ज्याला वाटतं मी पुरुष आहे, खरंच सगळ्यांना हात वर करा. आणि मला सांगा, महिला मंडळीपेक्षा एक नंबर आवाज येणार का रे आपला? मोठ्यानं बोला, येणार का? बघा, भजन कसं आहे आमच्याकडून शिकायचं आणि हे भजन घेऊन तुम्ही घरी जायचं. रोज आम्ही जे भजन करतो ते तुम्ही घरी करायचं. बघा किती सुंदर म्हणतात. म्हणता ना रे मग?
हो.
जरा मोठ्यानं म्हणता का?
हो.
म्हणा. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे.
राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा राधे राधे.
अरे तुमच्या जीवावर मी लढाई उभा राहायला पाहिजे सेलूमध्ये. तुम्ही बोराडे साहेब सोडून आमच्यासारख्याला घेत नाही वाटतं जवळ. अवघड आहे. महिला मंडळ, तुमचं भजनच चांगलं आहे.
काही गरज नाही.
सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने भजन करा. विठोबा
बाबा.
जगद्गुरु तुकोबारायानं देवाकडे आज उचित मागणी केलेली आहे. हे दान देगा देवा आणि तुझा विसर्ग व्हावा. देवा, मला जर काही दान द्यायचं असेल तर मला जीवनामध्ये तुझा विसर नाही पडला पाहिजे, हे दान तू मला दे. आणि एक सांगू तुम्हाला, आपण देवाचं भजन करायचं असताना, देवाचं नामचिंतन करत असताना, देवाच्या गुणाचं गुणानुवाद गात असताना फळाची अपेक्षा न करता देवाचं भजन केलं पाहिजे. बरीच लोक म्हणतात, हो महाराज, आम्ही सुद्धा देवाचं नामचिंतन करायला तयार आहे, आम्ही सुद्धा देवाचं भजन करायला तयार आहे, पण देवाचं नामचिंतन केल्यानं आम्हाला काय मिळेल हो? एक सांगू का तुम्हाला, बरीच लोक देवाला मानायलाच तयार नाहीत महाराज. या जगामध्ये, या देशामध्ये, भारत देशामध्ये सुद्धा 35% समाज देवाला मानत नाही महाराज. पण देवाला न मानणाऱ्या माणसांसाठी माझं एक उदाहरण फार प्रसिद्ध आहे आणि फार सुंदर आहे, मी तुम्हाला सांगून जातो. ऐका, लक्ष देऊन सगळ्यांना ऐकलं तर चांगल्या चांगल्या माणसाच्या डोळ्यातलं पाणी गालावर आल्याशिवाय राहणार नाही. उदाहरण फार महत्वाचं आहे, फार सुंदर आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. देवाच्या गुणाचं गुणानुवाद आपण गायल्याच्या नंतर नेमकं काय घडतं, देवाचं नामचिंतन केल्यानं देव कशा पद्धतीने आपल्या मदतीला धावून येतो, याचं सविस्तर उदाहरण आहे महाराज. ऐका, मुंबई शहरामध्ये एक डॉक्टर होते बघा, त्या डॉक्टरांचं नाव आहे डॉक्टर नीतू मांडके. डॉक्टर नीतू मांडके म्हणजे हृदयरोग तज्ञ माणूस होता. बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयावर यशस्वी पद्धतीने शस्त्रक्रिया करणारा डॉक्टर म्हणजे डॉक्टर नीतू मांडके. ज्या ज्या माणसाला हृदयरोग होत होता ती माणसं नीतू मांडकेकडे मुंबईला जायची आणि बरे होऊन माघारी यायची. आता महाराष्ट्रातून नाही तर संपूर्ण देशातून लोक जायला.